संसदेच्या हिवाळी अधिवेशनात आज लोकसभेत बँका आणि रेल्वेसंबंधीच्या विधेयकांवर तर राज्यसभेत वायुमान विधेयकावर चर्चा अपेक्षित. इटलीमध्ये जी सेव्हन देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीदरम्यान परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची अमेरिकेसह विविध देशांच्या मंत्र्यांशी चर्चा. इस्रायल आणि हिजबुल्ला यांच्यात साठ दिवसांच्या युद्धबंदीवर सहमती, निर्णयाचा आंतरराष्ट्रीय जगताकडून स्वागत. पाकिस्तानमध्ये माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या सुटकेसाठी इस्लामाबादमध्ये आंदोलन, सहा जणांचा मृत्यू, शेकडो लोक अटकेत. देशाला बालविवाहमुक्त राष्ट्र बनवण्यासाठी राष्ट्रीय मोहिमेचा आज नवी दिल्लीत प्रारंभ. बुद्धिबळ विश्वात भारताची चमकदार कामगिरी, दिविथ रेड्डीनं आठ वर्षांखालच्या विश्व कॅडेट चॅम्पियनशिपचं पटकावलं अजिंक्यपद, तर सात्विक स्वानला रौप्य पदक. आणि डोपिंग चाचणी करण्यास नकार दिल्यानं कुस्तीपटू बजरंग पुनियाचं नाडा अर्थात राष्ट्रीय डोपिंग विरोधी संस्थेनं केलं चार वर्षांसाठी निलंबन. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी तुषार पवार.